तर गोष्ट आहे 18व्या शतकातल्या भारताची. विचार करा, एक काळ असा होता जेव्हा एक महाकाय शक्ती म्हणजे मुघल साम्राज्य अक्षरशः कोसळत होतं आणि त्याच्याच राखेमधनंच जन्म घेत होती नवीन राज्य. ही कहाणी आहे त्याच महत्वाकांक्षेची, त्या राजकारणाची आणि हो, त्या एका मोठ्या चुकीची जिने भारताचं भविष्यच बदलून टाकलं. हा एक खूप मोठा प्रश्न आहे, नाही का? जेव्हा सत्तेचं मूळ केंद्रच कमकुवत होतं ना, तेव्हा सगळीकडे एक पोकळी तयार होते. अशी पोकळी जी भरून काढायला कोणी ना कोणी पुढे येतच आणि आपल्या भारतात तेव्हा नेमकं हेच घडत होतं. आणि ही पोकळी भरून काढण्यासाठी कोण पुढे आलं माहीत आहे? मुघलांचेच महत्वाकांक्षी सुभेदार, ज्यांना आता दिल्लीच्या सम्राटाची आज्ञा ऐकण्यापेक्षा स्वतःचं एक स्वतंत्र राज्य उभं करायचं होतं. चला तर मग ऐकूया या नवीन राजांची कहाणी. तर मग आपल्या कथेचा पहिला अंक आहे सत्तेची पोकळी. मुघल सम्राटांची पकड इतकी ढिली झाली होती की त्यांचे निर्णय दिल्लीच्या बाहेर कोणी गांभीर्याने घेतच नव्हतं. आणि बरोबर याच परिस्थितीने काही हुशार आणि धूर्त प्रादेशिक नेत्यांसाठी एक सुवर्ण संधी निर्माण केली. आणि आता वळूया आपल्या कथेच्या मुख्य पात्रांकडे, या नवीन राज्यांचे संस्थापक, ज्यांनी मुघल साम्राज्याच्या अवशेषांवर स्वतःची स्वतंत्र सत्ता स्थापन केली. आपली गोष्ट सुरू होते अवधपासून. अवध म्हणजे काही साधंसुधं राज्य नव्हतं. ते तर मुघल साम्राज्याचं धान्य कोठार होतं. गंगेच्या सुपीक खोऱ्यात वसलेलं आणि दिल्लीच्या अगदी जवळ. त्यामुळे जो अवधवर नियंत्रण ठेवेल त्याचाच उत्तर भारतावर दबदबा राहणार, हे समीकरण अगदी स्पष्ट होतं. आणि अवधच्या या नवीन राज्याचा संस्थापक होता Saadat Khan बुरहान उल मुल्क. 1722मध्ये मुघल सम्राट मोहम्मद शहाने त्याला अवधचा सुभेदार म्हणून नेमलं खरं, पण सादत खानच्या मनात खूप मोठी स्वप्न होती. हाच प्रश्न सादत खाननं स्वतःला नक्कीच विचारला असणार आणि त्याचं उत्तरही त्यानं शोधून काढलं होतं. त्याच्या डोक्यात एक पक्की योजना होती. तर मग त्याने हे केलं कसं? त्याची रणनीती एकदम जबरदस्त होती. पहिली पायरी, सत्तेचं संपूर्ण केंद्रीकरण. म्हणजे बघा, सुभेदारी, दिवाणी आणि फौजदारी. सोप्या भाषेत सांगायचं तर राजकीय, आर्थिक आणि लष्करी या तिन्ही मोठ्या जबाबदाऱ्या त्याने एकट्याने स्वतःकडे घेतल्या. याचा अर्थ काय की अवधमधला प्रत्येक मोठा निर्णय आता फक्त तोच घेणार होता. मग दुसरी पायरी, त्याने दिल्लीचा प्रभाव कमी करायला सुरुवात केली. मुघलांनी नेमलेले जागीरदार हळूहळू कमी केले. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, राज्याची तिजोरी भरण्यासाठी एक नवीन, एकदम कार्यक्षम अशी महसूल प्रणाली सुरू केली. आता कागदोपत्री अवध मुघलांचं होतं, पण खरं तर ते सादत खानचं स्वतःचं राज्य बनलं होतं. चला, आता उत्तरेकडनं थेट दक्षिणेकडे जाऊया, दख्खनच्या विशाल आणि शक्तिशाली प्रदेशात, जिथे आणखी एक मोठी शक्ती आकार घेत होती. आणि इथला आपला नायक होता Nizam ul Mulk असफ झा. हा एक अत्यंत धूर्त आणि शक्तिशाली मुघल सरदार होता, ज्याने 1724मध्ये हैदराबाद राज्याची मुहूर्तमेढ रोवली. तो फक्त एक योद्धा नव्हता, तर एक जबरदस्त प्रशासकही होता.
निजामाची पद्धतही तितकीच प्रभावी होती, पण जरा वेगळी. त्याने आधीच संपूर्ण दख्खणवर आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं. राज्याचा कारभार एकदम सुरळीत चालावा म्हणून त्याने उत्तर भारतातून अनेक कुशल सैनिक आणि प्रशासक बोलावून घेतले. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तो दिल्लीच्या परवानगीशिवाय सगळे निर्णय स्वतंत्रपणे घ्यायचा. त्याने कधी स्वतःला उघडपणे स्वतंत्र राजा घोषित केलं नाही, पण त्याचा कारभार मात्र पूर्णपणे स्वतंत्रच होता.
आता अजून दक्षिणेकडे जाऊया, थेट कर्नाटककडे. हा तो प्रदेश होता जो पुढे एक मोठ्या आणि निर्णायक संघर्षाचं केंद्र बनणार होता.
कर्नाटक सुरुवातीला हैदराबादच्या निजामांच्याच नियंत्रणाखाली होतं. पण सत्तेची महत्वाकांक्षा ही संसर्गजन्य असते, नाही का? अगदी जसा गुरु तसाच चेला या म्हणीप्रमाणे कर्नाटकाच्या नवाबांनीही निजामाचं वर्चस्व जुगारून स्वतःच्या स्वतंत्र राज्याची स्वप्न बघायला सुरुवात केली. त्यांनीही हैदराबादच्या नियंत्रणातून बाहेर पडून स्वतःला स्वतंत्र घोषित करून टाकलं.
आणि इथेच या नवीन राज्यांची सगळ्यात मोठी कमजोरी होती. अवध असो, हैदराबाद असो की कर्नाटक, ही सगळी राज्य खूप शक्तिशाली होती, पण ती एकत्र येण्याऐवजी एकमेकांचेच पाय ओढत होती, स्पर्धा करत होती. आणि त्यांच्यातल्या याच वैरामुळे एका नवीन खेळाडूसाठी दार उघडणार होतं. आणि मग या रंगमंचावर एंट्री होते एका नवीन, अत्यंत धूर्त आणि संघटित शक्तीची, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी. ही कंपनी फक्त व्यापार करायला नाही, तर सत्ता मिळवायला आली होती.
आणि इथून भारताच्या राजकारणाला एक अगदी नवीन वळण मिळालं. युरोपातली भांडणं आता भारतात लढली जाऊ लागली होती. कर्नाटकच्या गादीसाठी जो संघर्ष सुरू होता, त्यात फ्रेंच आणि ब्रिटिशांनी उडी घेतली. त्यांनी प्रतिस्पर्धी नवाबांना पाठिंबा दिला, त्यांना शस्त्र आणि सैन्य दिलं आणि एकमेकांविरुद्ध लढायला लावलं. हे होतं एक प्रॉक्सी वॉर, म्हणजे दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून लढाई जिंकण्याचा डाव. या खेळात बिचारे भारतीय राजे फक्त प्यादी बनून राहिले होते आणि शेवटी या डावात ब्रिटिश वरचढ ठरले.
हे चित्र आपल्याला अगदी स्पष्टपणे दाखवतं की नेमका फरक कुठे होता. बघा, एका बाजूला होती भारतीय राज्य, जी आपापसातल्या भांडणांमध्येच अडकली होती आणि ज्यांचं लक्ष फक्त आपापल्या प्रदेशापुरतं मर्यादित होतं. आणि दुसऱ्या बाजूला होती ईस्ट इंडिया कंपनी, जिचं एकच लक्ष होतं, नफा आणि नियंत्रण. त्यांनी भारतीय शासकांमधल्या या फुटीरतेचा पुरेपूर फायदा घेतला. त्यांच्या शिस्तबद्ध सैन्यापुढे आपल्या भारतीय सैन्याचा टिकाव लागणं खूप कठीण होतं.
या सगळ्या संघर्षाचे परिणाम खूप दूरगामी होते. खरं तर याच काळात भारतात ब्रिटिश सत्तेचा पाया घातला गेला. दक्षिणेत आपलं वर्चस्व मिळवल्यावर ब्रिटिशांची नजर उत्तरेकडच्या श्रीमंत प्रदेशांवर गेली आणि 1764मध्ये झालेली बक्सरची लढाई हा खरा टर्निंग पॉइंट ठरला. या लढाईत ब्रिटिशांनी फक्त अवधच्या नवाबालाच नाही, तर बंगालचा नवाब आणि खुद्द मुघल सम्राट या तिघांच्या एकत्रित सैन्याला हरवलं. हा एक प्रचंड मोठा विजय होता, ज्याने संपूर्ण उत्तर भारताचं भवितव्यच बदलून टाकलं.
आणि या पराभवाची किंमत ती होती प्रचंड.
तब्बल 50 लाख रुपये. त्या काळात ही एक अवाढव्य रक्कम होती. ही रक्कम अवधच्या नवाबाला ब्रिटिशांना युद्ध नुकसान भरपाई म्हणून द्यावी लागली. एवढंच नाही, तर अलाहाबाद आणि कोरा हे दोन महत्वाचे प्रदेशही गमवावे लागले. या जबरदस्त आर्थिक फटक्याने अवधचं कंबरडच मोडलं आणि ते राज्य कायमचं कंपनीवर अवलंबून राहिलं. तर मग या संपूर्ण कथानकाचा सार काय? एक विशाल साम्राज्य कोसळलं, त्यातून शक्तिशाली राज्य उभी राहिली, पण ह्या राज्यांनी एकत्र येऊन एक नवीन भारतीय शक्ती उभी करण्याऐवजी आपापसातच लढणं पसंत केलं. आणि त्यांची हीच फूट, त्यांचं हेच वैर बाहेरच्या शक्तीसाठी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीसाठी भारतात सत्ता स्थापन करण्याची सर्वात मोठी संधी ठरली. हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का? जर या नवीन राजांनी आपली ताकद एकमेकांविरुद्ध न वापरता ती एकत्र आणली असती तर कदाचित भारताचं भविष्य आज काहीतरी वेगळं असतं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.